ते कोणत्या जातीमध्ये, कोणत्या धर्मामध्ये त्यांनी जन्म घेतला, त्याशिवाय त्यांनी राष्ट्राला काय दिलं. राष्ट्र आज ज्या ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून असेल, पवाड्याच्या माध्यमातून असेल किंवा डफलीच्या माध्यमातून असेल, अनेक जागृती संकल्प करूया का आपल्या मुलाबाळाला चांगलं शिक्षण देऊया. शिक्षण दिलं ना का बाकी तुम्हाला कलेक्टर, कमिशनर, अधिकारी, कर्मचारी, पुढारी काय बनवायचं ते बनवता येतं. आणि शिक्षण नसलं तर मग विचारावं लागतो. विनोद सेठ म्हणले पासून तर 31 तारखेपर्यंत एक महिना देशामध्ये, विविध गावामध्ये, राज्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये ही जी साजरी करताना आताच आपले DYSP कोल्हे साहेबांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं त्यामध्ये फकीरा कादंबरीपासून तर त्यांच्या जीवनावर थोडक्यामध्ये त्यांनी जे त्यांच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असताना जी प्रेरणा घेतली आणि त्या माध्यमातून आज ज्या पदावर आहे त्या पदावर ती आठवण करणं ही सर्वात महत्वाची, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जे वाटतं मी ते बोलतो. अर्जुन पाटील गाडे, जिल्हा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. हे जे मी बोलू लागलो म्हणून नाही, परंतु त्यांनी ज्या ज्या वेळेस हे सर्व केलं त्या त्या वेळेस कधीही त्यांनी आपल्यासाठी काही न करता मी माझ्या समाजासाठी काय करल, बाकीच्या माझ्या महाराष्ट्रासाठी काय करल. रशियामध्ये जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या बद्दल जी माहिती तंतोतंत त्यांनी जागतिक लेवलवर दिली, बाबासाहेबांना ते गुरु मानायचे.
फक्त आपल्या मुलींना, विशेषतः मुलींना बी चांगलं शिकवा. नाही तो काय आपण मुलांना शिकवतो, मुलगी बस लग्नासारखी झाली की लगेच लग्न करून टाकतो. लग्न थोडा लेट केलं चालेल, पण त्याचं शिक्षण द्या. ती शिकली एकदा तर शिक्षणापासून काय होऊ शकतो हे बाबासाहेबांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने दाखवलेलं आहे या देशामध्ये.